अध्यक्ष महोदय आज भारताने स्वतंत्र मिळून 77 वर्ष झाले आहेत आदिवासी समाजाने आपल्या संस्कृतीमुळे जगातील एक नवी ओळख निर्माण केलेली आहे. रामायण महाभारतापासून छत्रपती शिवाजी महाराज महाराणा प्रताप जातीची राणी लक्ष्मीबाई काल्यात्रीन आदिवासी समाजाचा मोठा इतिहास व पराक्रम असता. निसर्गप्रेमीने आदिवासी समाजाने खेड्यापाड्यापासून 11% आसपास असून आरोग्य व आणि सेवा देवेचे नावावर आम्हीच दाखवून बलजबरी आदिवासी धर्मांतर करण्यात येत असल्याची बाब परंतु देशात पुरातन आदिवासी नोंद नष्ट होत असणे भारतीय संविधान दोन सिस अनुचित अनुसूचित जातीचे माणूस धर्मांतरित करून मूळ संस्कृतीपासून दूर गेला तर अनुसूचित जनजाती अनुसूचित जाती सगळीत बंद होते तथापि कलम दो बयालीस अनुसार अनुसूचित जनजातीचे व्यक्तींना धर्मांतर मूल संस्कृतीपासून दूर गेला तरी पण त्याने लाभ मिळत आहे माननीय सभापती महोदय हा जे काही सर्व चाललेला आहे हे आदिवासी संस्कृतीला सुरुंग लावण्याचे काम हे धर्मांतर मुळे होत असताना दिसत आहे आदि समाज आदिवासी समाजाचा कोणताही व्यक्ती आपला मूल धर्म सोडून इतर धर्म स्वीकार केला तर ते व्यक्ती आदिवासी समाजाचा मानला जाऊ नये अशी एक मांग आहे माननीय सभापती महोदय अशी सिफारिश पण सतरा नोव्हेंबर दोन हजार रोजी संयुक्त संसदीय समितीने केलेली होती आदिवासी समाज देवाचा समाज आहे समाज आदिवासी समाजाने मूल चाली रीती रूढी परंपरा सण उत्सव पूजा पद्धती सोडून इतर धर्म स्वीकार केला असेल तर त्याने आता एक मोठा ते माननीय सदस्य निरजन डावकरेजीने जे विषय मांडला होता जनजाती सुरक्षा मंचातर्फे महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण देशामध्ये एक मोठी आदिवासी समाजातर्फे मांडणी आलेली आहे आणि त्यामध्ये हा त्यांची माग आहे की जे आदिवासीच्या चा मूल धर्म सोडून इतर धर्म स्वीकार करता ते आदिवासीचे धर्म रीती पालन करत नाही संस्कृतीचे पालन करत नाही आणि त्याने कसा ते दोहरे लाभ घ्यायचा ते इथे आदिवासी झाला तर आदिवासीचे जे रिझर्वेशनचे सीट आहे ते पण घेता आणि ते जिथे नवीन ते, ते, ते धर्मामध्ये परिवर्तित करता तिथे जे अल्पसंख्याकचा लाभ आहे ते पण घेता हे दोरी लाभ ते घेत आहे असा लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहे महाराष्ट्र सरकार याविषयी फार सजग आहे हा मूल आदिवासियाचे हक्कावर गदा आहे असा चालता राहिला तर मूल आदिवासी कुठे जाईल मूल आदिवासीचे बलजबरीचे धर्म परिवर्तन करून त्याने आमिष दाखवून ते हेल्थच्या आमिष सुविधाचा आमिष दाखवता ऍडमिशनचा आमिष दाखवता लो पैशाचा आमिष दाखवता आणि ते आपले साधारण आदिवासी माणूस बली पडता म्हणून सरकारने यावेळी काही काही केला पाहिजे असा माननीय सदस्याची मागणी आहे या विषयावर सरकार गंभीरताने विचार करत आहे नक्की सरकार यावेळे काही काय करणार आहे भंडाऱ्याची उधळ म्हणजे